नंतर आता काय प्रमुख पाहुणे बोलायचं आहे. अतिशय छान. मिसेस जुगळे ना पहिला बोलले त्या, मिसेस जुगळे आणि मिस्टर जुगळे यांनी अतिशय चांगलं, अतिशय मार्मिक, अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना केलेलं आहे. याच्यानंतर परत काय सांगण्यासारखं राहिलं नाही. याच्यानंतर घरी जाऊन जेवण करून झोपण्यासारखं जातं सगळं आहे. बाकी काय. विचाराची प्रभावना, विचार देणं हा एक भाग आहे आणि विचार इथून पुढं बाहेर एकदा पडल्यानंतर या पायरीच्या प्रत्यक्षात जीवनामध्ये त्याची अंमलबजावणी करणं किंवा तसं वागणं हे खूप मुश्किल आहे. आपण काहीच नाही आहोत. आपण 2 एकर, 5 एकर, 10 एकर जमीनवाले आहोत. आपण नोकरी करणारे आहोत, आपण व्यवसाय करणारे आहोत, आपण उद्योजक करणारे आहोत. कुणी सोसायटीचा चेअरमन आहे, कुणी सोसायटीचा डायरेक्टर आहे, कुणी गावचा सदस्य आहे, सरपंच आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, कुणी शिक्षक आहे, कुणी आणि काय आहे. पण जे 24 तीर्थंकर होऊन गेलेत त्यातले प्रत्येक तीर्थंकराच्या जीवनामध्ये जर तुम्ही गेला तर तो कुठला सामान्य व्यक्ती, अतिशय गरीब घरातला व्यक्ती तीर्थंकर झालाय असं फार कमी दिसेल तुम्हाला. बरोबर ना जुगळे सर? माझं नॉलेज धार्मिक कमी आहे तुमच्यावर नाही, पण मी म्हणून तुम्हाला आल्या आल्या विचारलं की आजचा हे काय आहे, मार्दव आहे म्हणून सांगितलं. मग आता आमची पद्धत गुगलची आहे. मी ते मार्दव म्हणजे काय पहिला गुगलवर डिटेल सगळं बघितलं, मार्दव काय आणि उद्याचा आर्जव आहे म्हणून सांगितलं. आणि भले मी वयाच्या 26व्या वर्षी दक्षिण भारत जैन सभेचा उपाध्यक्ष आम्ही होतो, पण धार्मिक प्रभावनेमध्ये कमी आणि सामाजिक ह्याच्यामध्ये होतो. तर 24 तीर्थंकर होऊन गेलेत आपल्याकडं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये जर तुम्ही डोकावून पाहिलं तर तुम्हाला एक लक्षात येईल, कुणीही सामान्य घरातला माणूस नाही आहे याच्यामध्ये. ते त्यावेळचे सम्राट, त्यावेळचे राजे रजवाडे, म्हणजे 2 acre, 5 acre, 10 acre, society chairman, sarpanch, सदस्य, आमदार, खासदार याच्याही पलीकडचे राजे रजवाडे ते झालेले आहेत. तर त्यांनी एवढं सगळं झाल्यानंतर, एवढ्या सगळ्या महाराजा सम्राट झाल्यानंतर त्याचा त्याग करून एक सामान्य कपडे अंगावरचे सुद्धा काढून इतका मोठा अहंकाराचा त्याग केला, तर आपण सगळेजण काय आहोत? आपण काहीच नाही आहोत.
जगजत्ता सिकंदर ज्या वेळेला होता त्या दरम्यान सॉक्रेटिस होता. माझ्या वाचनातलं सांगतो मी, माझ्या जीवनातल्या अनुभवातून वाचनातून जे आलं, धार्मिक वाचन आपलं प्रगाढ आहे, परंतु मला जे अनुभवाला आलं ते मी सांगतो. तर सिकंदरला सगळं जग जिंकत असतानाच त्याला असं वाटायचं की सगळ्यात त्या काळातला बुद्धिजीवी सॉक्रेटिस आहे आणि तो बुद्धिजीवी आहे, त्याला आपण जाऊन विचारा. तर हा सगळ्यात बुद्धिवंत माणूस, हुशार माणूस, knowledgeable person, logical knowledgeable person, म्हणजे एका विचारानं आधारित त्याचे काहीतरी लॉजिक लढवून ते योग्य अयोग्य तपासणारा बुद्धीच्या कसोटीवरचा माणूस, त्याला विचारण्यासाठी गेला. तर तो कुठं राहायचा? तो एका कुठंतरी असा रोडवर कचऱ्यामध्ये अजा कायम राहायचा तो, आणि तो कचऱ्यामध्येच तिथंच बसलेला असायचा. ते कपडे सगळे फाटलेले, भिकारी जसा एखादा राहतो तशा अवस्थेत तो राहिलेला असायचा. आणि त्याला हा भेटायला गेला, एवढा सम्राट, जगातला सगळ्यात मोठा राजा, ज्यावेळी त्यानं संपूर्ण जग जवळजवळ जिंकलेलं, आणि म्हणाला की मला जरा काहीतरी एक चांगला उपदेश दे जेणेकरून माझं जीवन सार्थक होईल. असं विचारायला तो तिथे गेला होता. तो म्हणला की मला तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या. त्यानं त्याच्याकडे असं बघितलं, तिथंच धुळीत असा बसलेला घाण्या म्हणजे चिखलामध्ये घाणीमध्ये. तर तो म्हणला मला तुला काही विचारायचं आहे. तर तो म्हणला जरा बाजूला सरक, सूर्यप्रकाश आत्ता आलाय, माझ्या चेहऱ्यावर पडतोय, मला जरा चांगला ताजं तवानं सूर्यप्रकाश घेऊ दे. नाही, मी सम्राट आहे, सिकंदर आहे, मला जरा बोलायचं आहे. तो म्हणला थोड्या वेळानं जरा सूर्यप्रकाश हवा खाऊ दे. नाही, मला बोलायचं आहे, मला आनंद घ्यायचा. ते म्हणलं मी आनंदात आहे, मला जरा थांब थोड्या वेळ. नाही, मला बोलायचं आहे. मग त्यानं सांगितलं तू बोल, काय आहे तुझं म्हणणं? तर मला काहीतरी उपदेश दे. तर त्यानं फार चांगलं सांगितलं की तुला उपदेश देण्यासारख्या हा जो उपदेश तू मागायला आलायस ते सगळं जग तू जिंकलेलं आहेस आणि आता काय तुला उपदेश पाहिजे, म्हणजे जगावरती तर तुझं राज्य आहे आता जवळजवळ. तर त्यानं सांगितलं आहे, परंतु मला अजून पण जीवन सार्थक करायला काय केलं पाहिजे? तुझं जीवन सगळ्यात पहिला सार्थक करायला माझ्याजवळ मांडी घालून बसलं पाहिजे तुला, त्यानं सांगितलं, या चिखलामध्ये, या धुळीत, या घाणीत तुझा अहंकाराचा त्याग केला पाहिजे, कारण ज्यावेळी तू जाशील त्यावेळी हात सोडून जाशील. ज्या दिवशी तुझा अहंकार संपेल त्या दिवशी तुझं जीवन सार्थक होईल. मग त्या सिकंदरला प्रश्न पडला की मग अहंकारच संपवायचा आहे आणि ह्या धुळीतच बसायचं आहे, मग जीवन सार्थक होणार, तर मी आयुष्यभर एवढं सगळं का केलं, कशासाठी केलं? आणि तो त्याला जो प्रश्न पडला आणि मरताना त्याचा हात असंच होते, काही तो घेऊन गेला नाही. हा प्रश्न 24 तीर्थंकरांना पडलेला होता त्या त्या काळात. त्यांनीही तेच केलं की आपण काही नाही आहे, परंतु अहंकार संपवणं ही एवढी सोपी गोष्ट नाही आहे मित्रांनो.
अहंकार सोपवणं का सोपी गोष्ट नाही? माझं नाव रवींद्र ज्या दिवशी ठेवलं जातं, ह्यांचं नाव रावसाहेब ज्या दिवशी ठेवलं जातं, त्यावेळेला मीपणा त्या दिवशी जागृत होतो. आई वडिलांनी नाव ठेवल्या ठेवल्या म्हणजे मी कोण, मी हे. आता एक 2 मिनिटापुरतं तुम्ही डोळं झाकून विचार करा की तुमचं नाव तुमचं नावच नाही आहे, तुमचं नाव तुमचं नावच नाही आहे, तुम्ही फक्तच विदाऊट नावाचे आहात असं 2 मिनिटं विचार करा, संपला अहंकार. तुम्ही कोणच नाही आहात, मग काहीच नाही अस्तित्व. असा मिनिटभर विचारही येऊ शकणार नाही. ही गहन आहे विचार, परंतु तो विचारही येऊ शकणार नाही. तो विचार आला नाही म्हणून महाभारत घडलं. विचार करा, दुर्योधनाला फक्त पांडवांनी सांगितलेलं की लास्टला ज्यावेळी त्यांची वाटाघाटी झाली त्यावेळी त्याला सांगितलं की मला फक्त 5 गावं पाहिजे. तर पांडवांना ती 5 गावं द्यायलाही दुर्योधन म्हणाला की या जगातलं सगळ्यात मोठं सैन्य माझ्याकडे आहे, ह्या सगळ्यात जगातला सगळ्यात मोठा जो गुरुवर्य आहे द्रोणाचार्य ते माझ्याकडे आहेत, माझ्याकडे भीष्म पितामह आहेत आणि मी तुला कशासाठी देऊ, मी जगजत्ता आहे, मी 5 गावं सुद्धा तुला देणार नाही. हा आला अहंकार. मंदोदरी जी होती रावणाची बायको, तिनं काय सांगितलं रावणाला, मगाशी सरांनी ते उदाहरण सांगितलं की मला ही जी काही सीता आहे तिला सोडून दे, आपण त्याला आणून इथं बंधक बनवून ठेवलेलं आहे आणि त्याला सोडल्यावर हे युद्ध व्हायचं सगळं थांबेल. तर तो म्हणाला मी शिवाचा सगळ्यात मोठा भक्त आहे आणि मी जर बाहेर पडलो तर ग्रह तारे सुद्धा बाजूला होतात, असा मी रावण आहे आणि माझ्याकडे एवढं मोठं आहे तर मी कशासाठी सोडायचं. हा झाला अहंकार. शिशुपाल जो होता श्रीकृष्णाच्या वेळेला, ज्या वेळेला शिशुपालांनी सगळीकडं आपलं बरंचसं क्रौर्य माजवलेलं, त्यावेळेला शिशुपालाला श्रीकृष्णांनी सांगितलं की तुझं एवढं क्रौर्य चाललेलं आहे, तू इथून निघून जा, अन्यथा तुझा नाश होईल. त्यानं सांगितलं नाही, तू कोण लहानसा मुलगा, एका गवळ्याचा पोरग, यादव यदुकालीन होता ना श्रीकृष्ण, यदुकालीन, यदु साम्राज्य म्हणजे यादव साम्राज्य, तू एका गवळ्याचा मुलगा, तुला व्हायचं काय कारण आहे म्हणाला तो. श्रीकृष्णाने सांगितलं तुला 99 गुन्हे तुझे मी माफ करीन, 99 चुका करत जा, पण 99 चुकानंतर तुझा नाश होईल. 99 चुका केल्या कारण अहंकार. ज्या वेळेला तुमचा अहंकार संपतो आणि ह्या अहंकारामुळे या एवढ्या लोकांची वाताहत झाली, म्हणजे सगळ्यात मोठं सैन्य असणारा दुर्योधनाची वाताहत झाली. विचार करा, 100 कौरव ज्याच्याकडे होते, लाखो सैनिक ज्याच्याकडे होते आणि फक्त 5 पांडवांनी त्यांना सगळ्यांना हरवलं. जगातला सगळ्यात मोठा हुशार द्रोणाचार्य, जगातला सगळ्यात मोठे भीष्माचार्य ज्याच्याकडे होते ते हरले, कारण होता अहंकार.
रावण एवढा मोठा शिवभक्त, ज्याच्यामध्ये एवढी मोठी हे होते की जवळजवळ त्या काळातला सगळ्यात मोठा तो शासक होता, तो हरला. शिशुपाल हरला. हे सगळे हरले फक्त एकाच गोष्टीमुळे, अहंकारामुळे. त्यामुळे अहंकार हा आजचा आपला विषय आहे आणि अहंकारानं सगळ्याचीच वाताहत होते. एक ब्रिटिश लेखक म्हणतो, मी जसं जसं उंच जातो तसं तसं इगो नावाचं कुत्रं माझ्या पाठीमागं धावतं, अहंकार नावाचं कुत्रं माझ्या मागे लागतं. म्हणजे जसं जसं आपण मोठं होत जातो तसं तसं अहंकार किंवा इगो नावाचा एक कुत्रं माझ्या मागे लागतं. म्हणजे त्या माणसाकडंच ते का लागतं मागं? कारण त्यात तो अहंकार येतो. सफलतेच्या एका गोष्टीनंतर, म्हणजे ज्यावेळी तुम्ही सफल होता, म्हणजे जरा पैसे अडका आला, ज्याची परिस्थिती चांगली झाली, त्यानंतर त्या माणसाकडे नंबर 2ला कुठली गोष्ट येत असेल तर तो येतो अहंकार. आणि ह्या अहंकारातून मुक्ती पाहिजे असेल तर नम्रता आली पाहिजे, नम्रता आली पाहिजे, दयाळूपणा आला पाहिजे. ह्या ज्या वेळा गोष्टी येतात त्यावेळेला अहंकारातनं मुक्ती होते. म्हणजे एका बाजूला अहंकार आहे आणि एका बाजूला ह्यातनं मुक्ती पाहिजे असं कुठल्या व्यक्तीला वाटलं, मला मुक्ती पाहिजे, तर दुसरी गोष्ट तुमच्याकडे कुठली गोष्ट तुम्ही केली पाहिजे म्हणजे हे होईल. ज्यावेळेला तिखट लागल्यावर आपण काय खातो? साखर. तसं जर तुमच्याकडे अहंकार असेलच कुणाकडं, तर तुम्ही काय केलं पाहिजे? नम्र झालं पाहिजे, अधिक नम्र झालं पाहिजे. मग नम्रता कशी असली पाहिजे? अहंकारी व्यक्ती, एका व्यक्तीला सगळ्यात एका शिक्षकाला प्रश्न विचारला कोणीतरी की तुम्हाला काय वाटतं की सगळ्यात मोठा श्रीमंत माणूस कोण आहे? तर त्यांना सांगितलेलं उत्तर आपण सगळ्यांनी घेण्यासारखं आहे. सगळ्यात मोठा श्रीमंत माणूस तो आहे जो ज्याच्या जवळ बसल्यावर बाकीच्यांना असं वाटत नाही की आम्ही गरीब आहोत, तो म्हणजे श्रीमंत. म्हणजे तो त्यांना समसमान वागणूक देईल, तो त्यांच्याबरोबर मांडी घालून त्या ठिकाणी बसेल, त्यांच्याबरोबर त्याच्यासारखा वागेल, तो म्हणजे श्रीमंत. बाकी पैसा अडका म्हणजे श्रीमंत नाही. तो श्रीमंत व्यक्ती जो सगळ्यांना घेऊन चालेल, जो अहंकार, अहकार म्हणजे अचा कार म्हणजे स्वयंकार, म्हणजे स्वतःचा एक उद्धार करण्याचा जो प्रकार आहे तो संपला पाहिजे. आणि मानवाला ज्या वेळेला, माणसाला ज्या वेळेला हे लक्षात येईल की मी वेगळा आहे आणि शरीर वेगळं आहे, माझं नाव फक्त आत्ता बारसं झालं त्यावेळेला दिलेलं आहे, ऍक्च्युली हे शरीरच आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटत असतील की हे सगळं ऐकायला सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात जीवनात कृतीमध्ये हे होत नाही. ह्याचं दुसरं कारण काय, हे निसर्गानं दिलेलं आहे प्रत्येकाला. तुम्हाला काय वाटतं हे माणसाला दिलंय? कुत्रं सुद्धा बघा दुसऱ्या बाजूचं आलं तर ते भुंकतं, त्याच्यात किती अहंकार आहे बघा. प्रॅक्टिकल सांगतो मी तुम्हाला. म्हणजे असं हे सगळं हे गरजेचं आहे, हे आजचं जे काय आहे ते गरजेचं आहे. याच्यातून विचार बनतात आणि विचारातून हळूहळू माणूस चांगला बनतो, असलं तरी त्याचा नाश होतो. परंतु हे सगळ्या प्राण्यामध्ये आहे. मानवामध्ये अहंकार आहे, मानवामध्ये लोभ आहे, मानवामध्ये मत्सर आहे.
आयुष्यभर हे तुमच्यामध्ये माझ्यामध्ये येतच राहणार. याला एकच उपाय आहे की मानव बनण्याची प्रक्रिया जी आहे ती खूप विचित्र आहे आणि ती खूप खूप गहन आहे. मानव बनणं एवढं सोपं नाही आहे. मानव बनण्यासाठी, एक फक्त मानव बनण्यासाठी आयुष्यभर जरी कितीही विचार असे आले, आपल्याला असं वाटलं की पलीकडच्या शेजाऱ्याने आज मोठी गाडी घेतली मर्सिडीज, मनाला दुखता कामा नये, ते फार वाईट आहे, ते दुखणार थोडं का होईना. त्यावेळेला दुखण्यावरती तुम्ही जर मात केली, संग पलीकडच्या घरात डबल डोअरचा फ्रीज आणला, लगेच आपल्या घरात का आला नाही फ्रीज अजून डबल डोअरचा, एवढी मोठी टीव्ही, अहो त्यांना कळालं की त्यांनी 5 एकर नवीन 2 एकर खरेदी केली जमीन, आत्ता 40 लाख एकरनं, अरे ते जायला मग आपण कशी केली नाही, मग लगेच दुसऱ्या मिनिटाला आपण म्हणणार काय तर 2 नंबर करत असेल. ते 2 नंबर करत असेलचा प्रश्न नाही, तुम्हाला मिळाला नाही त्याचा प्रश्न आहे पहिला. कुणाचं तरी काही काही त्याला मार्क लय चांगलं पडले, अहो काय नाही हो, वडिलाचं सगळं पहिल्यापासून घरात लय भारी आहे, सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत, असं आम्हाला असतं तर आम्ही पण पाडले असते, मग तुला कोण अडवले, तू पण पाडायचं होतास, अजून काय तर करायचं होतं. प्रत्येक गोष्टीत ही जी जळण्याची प्रक्रिया असते ना, किंवा तो जो असूया असतो, ती त्या त्या व्यक्तीची चूक नाही आहे, समजून घ्या. हे निसर्गानं दिलेलं आहे, ते कुत्र्याला दिलंय, सिंहाला दिलंय, वाघाला दिलंय, ते माणसाला पण आहेच. फक्त प्रश्न काय आहे, तुमच्या संपूर्ण जीवनक्रमामध्ये त्याच्यावरती नेहमी तुम्ही मात करण्याचा प्रयत्न करायचा. तो मात करण्याचा प्रयत्न स्वतःला त्रास करून घेण्याचा प्रकार आहे. म्हणजे जसं सरांनी सांगितलं मगाशी अभ्यासाचं उदाहरण सांगितलं, तसं ह्याचाही आहे. तुमच्या मनात जरी विचार आले तरी तुमच्या तोंडातून बोल आले पाहिजेत, नाही चांगलं झालं, फ्रीज आणलं चांगलं झालं, त्या मुलाला पलीकडच्या मार्क एवढे चांगले पडले, कष्टातून पडले, चांगलं झालं, अमुक झालं चांगलं झालं. आता आमच्यात आम्ही बसतोय, आम्ही सगळेजण, यांना विचारा, एक मुलगी आमच्या गावातली मोठी पोलीस कमिशनर झाली किंवा एक मुलगा आमच्या गावातला मोठा IAS officer, IPS officer काही झाला, तर मोठ्या मोठ्या घरातल्या लोकांना वाटतं गरीबाचं पोरगं झालं तर ते सांगायला जर आपण गेलो तर त्यांना वाटतं की काय काय घेऊन बसलाय, ते त्यांच्या जातीचं ते दाखला बिकला आहे म्हणून. अरे पण त्यांनी आयुष्यभर कष्ट केले ना, ते 3-3 5-5 वेळा नापास होऊन कष्ट केले. तुमच्या तोंडातून मनात जरी आलं तरी तुमच्या तोंडातून शब्द यायला पाहिजेत, नाही नाही चांगलं झालं. अहंकार जरी मनात असला तरी पण तुम्ही त्याच्यावर मात केली पाहिजे. मत्सर जरी मनात असला तरी मात केली पाहिजे. लोभ जरी मनात असला तरी मात केली पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीवरती मात करता त्यावेळी तुम्ही मानव बनण्याच्या प्रक्रियेकडे वाटचाल करता. देव बीव बनून लई लांब आहे. देव, देवत्व, मोक्ष, तीर्थंकर ही खूप लांबची परिसीमा आहे. आणि तिथपर्यंत मी तर व्यक्तिगत माझा विचार तर जात नाही सर, जुगळे सर माझा सांगतो, कारण मुळात मला कधी कधी हेच कळत नाही की महाराजांना काय एवढा राग येतो. बऱ्याच वेळा महाराजांना सुद्धा इतका राग येतो तेच मला कळत नाही. कारण का अहंकाराचे तर आपण इथं पर्युषण पर्वमध्ये आपण सगळेजण बोलतोय, कित्येक महाराजांना मी राग आलेला कितीतरी वेळा बघितलेला आहे. मी दक्षिण भारत जनसेवेचा उपाध्यक्ष होतो वयाच्या 28व्या वर्षी.
तर मला हेच कळत नाही की पर्युषण पर्वमध्ये आपण हे दश धर्म आपण सांगतोय आणि ह्यातला मेन धर्म आहे तो अहंकार आहे. आणि तुम्ही मला का बोलला नाही आणि मला ते का, ते काय सकाळी आपण हे करतो त्यावेळेला मिळालं नाही आणि ह्याच्यावर राग, तर राग आला म्हणजे अहंकार आला. अहंकार गेला पाहिजे. आणि तो अहंकार जाण्यासाठी महाराजांना जर जात नसेल तर आम्ही तुम्ही तर सामान्य आहोत, आपण घालवत गेलं पाहिजे, आपण करत गेलं पाहिजे. हे जे आज तुम्ही इथं भरवलेलं आहे पर्युषण पर्व व्याख्यानमाला, या सगळ्या माध्यमातून हे जे आपल्यामध्ये काही षडरिपू आहेत, काही वाईट गुण आहेत, ह्याच्यावरती मात होत जाईल आणि माणूस बनण्याची प्रक्रियेकडे वाटचाल होईल. आपण ते करावं एवढं मी या ठिकाणी आपणा सगळ्यांना हे करतो. आणि आपण मिसेस जुगळे आणि मिस्टर जुगळे आपण दोघांनीही अतिशय चांगलं एक प्रबोधनात्मक ह्या व्यासपीठावरती आपण सांगितलेलं आहे. प्रचार, प्रसार, प्रबोधन आणि परिवर्तन यातून होणारं परिवर्तन, प्रचार, प्रसार आणि प्रबोधन, प्रबोधनातून होणारं परिवर्तन. यानंतर जो काही या संपूर्ण देशाची संस्कृती आहे जगाला देणारी, गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, ह्याच्यासाठी शेवटचं मी सांगतो आणि थांबतो. गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की प्रेत जे जाळलं जातं ते गावाच्या बाहेर जाळू नका, गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी जाळा. स्टेज जसं असतो ना, आपले कार्यक्रमाचे स्टेज असतात, ऑर्केस्ट्रा तुमचं दुधगावचं आहे की नाही, तिथं कुठं स्टेज जवळ भरवत आहे ना तिथं, किंवा सावळवाडीत आमच्या भरवतो, तिथं कुठेतरी मडं जाळली पाहिजेत दररोज. म्हणजे काय होईल माहितीये का, लोकांना कळेल की आम्ही सुद्धा जाणारच आहे, आम्ही हे सगळं 1 एकर, 10 एकर, 50 एकर हे काय आम्ही घेऊन आलेलो नाही आणि हे जाताना सगळं जाणार, ज्या दिवशी जाणार आहे हे दररोज दिसायला लागेल. गौतम बुद्ध म्हणतात की दररोज दिसलं पाहिजे माणसाला की मी जाणार आहे, मी जाणार आहे. कारण इथंच ह्या शेतामध्ये किंवा माझ्या गावामध्ये, माझ्या शेतामध्ये कितीतरी आपले पंजोबाचे पंजोबा पंजोबा कितीतरी आले आणि गेले. आपण ही आहोत, ही मंदिर अजून 100-200 वर्षांनी असेल, आपण नसू, म्हणजे आपण सगळे जाणार आहोत. तर मिथ कशासाठी हा अहंकार, मिथ कशासाठी, मी कोणतर आहे, तू कोणतर आहेस, ते कोणतर आहेत, याचा एक दंभ, याचा एक उन्माद, याचा एक अहंकार, तो मिथ आहे, तो काही शाश्वत नाही. आपल्या आता इथून गेलेल्या 50 मुंग्या कदाचित मेल्या पण असतील, जगल्या असतील, संपून गेल्या असतील. जरा 2 मिनिटापुरतं आपण चालत आलो त्यावेळेला. तुम्हाला आम्हाला वाटतं की आम्ही कोणतरी आहोत, म्हणजे मला वाटायला पाहिजे की मी कोणतरी आहे, पण मी कुणीच नाही. हे जग जे आहे अवकाशात, ह्यामध्ये पृथ्वीच एवढी एवढी आहे, लक्षात घ्या, एवढं मोठं जग आहे. त्या पृथ्वीवरती आपण सुईच्या टोका एवढं पण नाही आहोत. आणि हे अहंकार कशासाठी आपण बाळगतो, जो काही अहंकार कधी आपण संपणारच आहोत तर न बाळगलेला पाहिजे. असं जाणाऱ्या गोष्टीसाठी व्यर्थचा हा जो काही संसाराचा थाट आहे आपला, तो न करता आपण सगळ्यांनी नम्रतेनं, दयाळूपणाने आणि मानव बनण्याच्या प्रक्रियेकडे वाटचाल करूया. धन्यवाद. जय जिनेंद्र.
धन्यवाद दादा.
तुमचं झाल्यावर मी काय बोलणार?
दादा, चांगल्या विचाराप्रमाणे समाजात वागणे फार अवघड आहे. जसे आपण विचार करतो तसे आचरणात आणणे खूप कमी लोकांना जमते. 24 तीर्थंकर मोठ्या कुळामध्ये राजघराण्यामध्ये जन्माला आले. त्यांनी आपल्या राजघराण्याचा आणि अहंकाराचा त्याग केला व ते तीर्थंकर झाले. अहंकाराचा त्याग करणे म्हणजे उत्तम मार्दव धर्म होय. जगज्जेता सिकंदर व सॉक्रेटिस विचारवंत यांच्या उदाहरणातून अहंकाराचा त्याग कसा करावा हे दादांनी पटवून दिले आणि उत्तम मार्दव धर्माबद्दल खूप छान असं मनोगत व्यक्त केलं. त्याबद्दल दादांचं धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्यासाठी मी माननीय बिपिन वाडकर यांना आमंत्रित करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करावे.
तुम्ही गाडी घेऊन आलाय, कुंभोजवरून जायला.
आजचे प्रमुख वक्ते, प्रमुख पाहुणे यांनी मंदिर कमिटीचे आमंत्रण स्वीकारून आपण इथे उपस्थित राहिलात. आपण आपल्या व्यस्त दिनचर्चेतून वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिलात, त्यामुळे मंदिर कमिटीचे मी आणि सर्व श्राविकांतर्फे आपला आभार मानतो आणि इथे.
धन्यवाद दादा. यानंतर कार्यक्रमाची सांगता संगीत आरतीने होईल आणि आरती दोन होतील, एक महिलांसाठी आणि एक जेंट्ससाठी.